आणि आता पाहूयात बातम्या विस्तारानं. पाकिस्तान हा आंतरराष्ट्रीय मदतीवर गुजराण करणारा एक अपयशी देश असल्याचं सांगत संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषदेच्या अठ्ठावन्नाव्या सत्राच्या सातव्या बैठकीत भारतानं पाकिस्तानला कडक शब्दात फटकारलं आहे. जिनेव्हामधील संयुक्त राष्ट्रातील भारताचे स्थायी प्रतिनिधी क्षितिज त्यागी यांनी पाकिस्तानला भारताच्या वतीनं खडेबोल सुनावले. अस्थिर असलेल्या आणि आंतरराष्ट्रीय मदतीवर टिकून राहणाऱ्या या अपयशी राष्ट्राकडून या परिषदेचा वेळ वाया घालवणं हे दुर्दैव आहे, असं भारतानं म्हटलं आहे. भारतानं लोकशाही, प्रगती आणि नागरिकांचा सुनिश्चित करण्यावर लक्ष केंद्रित केलं आहे, असं सांगत पाकिस्ताननं भारताकडून ही मूल्य आत्मसात करायला हवीत, असंही ते म्हणाले. जम्मू आणि काश्मीर आणि लद्दाख हे केंद्रशासित प्रदेश हे नेहमीच भारताचा अविभाज्य भाग होते आणि कायम राहतील. गेल्या काही वर्षात जम्मू काश्मीरमध्ये झालेली अभूतपूर्व राजकीय, सामाजिक आणि आर्थिक प्रगती याचं द्योतक आहे आणि हे यश गेल्या काही दशकांपासून पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादानं त्रस्त असलेल्या प्रदेशात सामान्य स्थिती आणण्याच्या सरकारच्या वचनबद्धतेचं प्रतीक आहे, असं भारतानं सांगितलं. युरोपियन